दोडक्याची भाजी अनेकांना अजिबात आवडत नाही, पण दोडक्याची भाजी अतिशय पौष्टिक असते. आज आपण झटपट तयार होणारी सोप्या पद्धतीने दोडक्याची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. ही भाजी तयार करण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते एकदा बघून घ्या. इथे मी पाव किलो दोडकी घेतलेली आहेत. ह्यांना शिराळ्या देखील म्हटलं जातं. ह्याचा दोन्ही बाजूचा कडेचा भाग कापून टाकायचा आणि अशा प्रकारे बाजूला ज्या शिरा असतात त्या काढून घ्यायच्या. ह्या शिरा आपण फेकून देणार नाही आहोत, त्याच्यापासून आपण चटणी देखील बनवणार आहोत. ह्या शिरांच्या चटणीची रेसिपी मी लवकरच अपलोड करणार आहे, त्यासाठी नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शिरांचा भाग काढल्यानंतरच ही दोडकी धुवून घ्यायची. आता इथे दाखवल्याप्रमाणे मधोमध दोन भाग करून हे दोडकं बारीक चिरून घेतलेलं आहे. बारीक चिरल्यामुळे ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. हे बघा, अशा पद्धतीने अगदी बारीक असे हे दोडके चिरून घेतलेले आहेत. आता आपण भाजी करायला घेऊ. कढईमध्ये एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की राई टाकायची. राई तडतडली की एक चमचा जिरं टाकायचं. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. अगदी पाचच मिनिटात तयार होणारी ही भाजी खायला देखील खूपच चविष्ट लागते. भाजीमध्ये मी शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे, त्याऐवजी तुम्ही तिळाचं कूट देखील घालू शकता. कांदा परतलेला आहे. आता त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे आणि बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे. हे सुद्धा एक ते दोन मिनिटं परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा तिखट टाकलेला आहे, एक चमचा धनेपूड घातलेली आहे आणि एक चमचा जिरे पावडर घातलेली आहे. हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता बारीक चिरलेली दोडक्याची भाजी घातलेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून ही भाजी दोन मिनिटं परतून घ्यायची. आता त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मीठ घातलेला आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. आता वरती झाकण ठेवून चार ते पाच मिनिटं वाफ काढायची. पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आता दोडके शिजलेलं आहे.
आता ह्याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, ह्याच्याऐवजी तुम्ही तिळाचा कूट देखील घालू शकता, त्यामुळे टेस्ट खूप छान लागते. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि झाली आपली दोडक्याची भाजी तयार. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत सर्व करू शकता. ही झटपट होणारी सोपी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.